अंबरनाथ प्राचीन शिवमंदिरात श्रावणमास महोत्सवाची भव्य सांगता. अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात सलग चोवीसाव्या वर्षी श्रावण मास हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सवाची सांगता झाली. संपूर्ण महिनाभर धार्मिक कार्यक्रम, पूजा, अभिषेक, सांजारती यांच्यासोबत सामाजिक, सांस्कृतिक आणि वैद्यकीय उपक्रम राबवण्यात आले. भाविकांसाठी दररोज महाप्रसादाची सोय करण्यात आली. या महोत्सवाला साधू संत, मान्यवर, नेते यांची उपस्थिती लाभली, तर लाखो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. सांगता सोहळ्यात महारुद्र यज्ञ आणि होम हवन पूर्णाहुतीनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हा महोत्सव दरवर्षीप्रमाणे विजय शाहू पाटील, रवी शाहू पाटील आणि पाटील पुजारी परिवार यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात येतो. भक्ती, संस्कृती आणि जनजागृतीचा द्वीप प्रज्वलित ठेवणारा हा महोत्सव सलग चोवीस वर्ष परंपरेने सुरू आहे.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मन्दाकिनी सलीलचन्दनचर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मन्दारपुष्पबहुपुष्पसुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरीवदनाब्जवृन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय. वशिष्ठकुम्भोद्भव गौतमार्य मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय.
यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय नमः शिवाय। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय। मन्दाकिनी सलीलचन्दनचर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मन्दार पुष्पबहुपुष्पसुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय। शिवाय गौरीवदनाब्जवृन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय। वसिष्ठकुम्भोद्भव गौतमार्य मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय। यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय नमः शिवाय। नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मन्दाकिनी सलीलचन्दनचर्चिताय नन्दीश्वर प्रमथनाथ महेश्वराय मन्दार पुष्पबहुपुष्पसुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरीवदनाब्जवृन्द सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय. वशिष्ठकुम्भोद्भव गौतमार्य मुनीन्द्रदेवार्चितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय. यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय नमः शिवाय. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
अरे चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहते हो दैवात, एक वीरेची पाहते हो दैवात. चांदण चांदण झाली चांदण चांदण झाली रात, एकवीरेची पाहत होतई वाट, एकवीरेची पाहत होतई वाट. सोनात सोनार बोलवा ग, आईला नथनी गडवा ग. सोनात सोनार बोलवा ग, आईला नथनी गडवा ग. लिंबू नारळ घेऊन का, लिंबू नारळ घेऊन का, एक वीरे चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, एक वीरेची पाहत होतई वाट, सप्तशृंगीची पाहत होतई वाट. लोहार बोलवा ग, आईला त्रिशूल गडवा ग. लिंबू नारळ घेऊन का, एक वीरेची पाहत होतई वाट. अरे चांदण चांदण झाली रात, एक वीरेची.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवंबर न्यूजला सबस्क्राईब करा.